अजूनही चैत्यभूमीवरती आहे आणि आपण बघू शकतोय कशा पद्धतीनं भारतीय बौद्ध महासभेचे आणि समता सैनिक दलचे देखील कार्यकर्ते या ठिकाणी आहेत आणि अ, सकाळपासूनच अ, या ठिकाणी कालपासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अडुसष्टव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त अनेक स्टॉलच्या वतीने या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी अनेक उपक्रम या ठिकाणी राबवले जात आहेत. त्यामध्ये आपण बघू शकतो ओ एन जी सी हे oil India natural gas corporation लिमिटेडच्या वतीने देखील या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी मोफत वैद्यकीय शिबिर असेल किंवा इकडे रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या वतीने देखील चष्मे वाटप असेल, असे अनेक स्टॉल या ठिकाणी पुस्तकीचे आहे किंवा त्यांच्या चैत्यभूमीवर या ठिकाणी अभिवादन करून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात या आहेत. कोणत्या गावाला सर, काय सांगाल?
नांदेड, नांदेड आहे.
नांदेड, नांदेडमध्ये कोणत्या ठिकाणी आला?
गोलेगाव.
गोलेगाव. किती वर्षापासून येत आहे अभिवादन?
आम्ही सात आठ वर्षापूर्वी येतोय.
काय अभिवादन केलं यावेळेस?
चांगलं वाटतंय, जरा मला समाधान वाटतं.
काय यावेळेस बाबासाहेब विचार काय घेऊन जाणार?
बाबासाहेब म्हणजे म्हणजे
बाबासाहेबांचा विचार काय घेऊन जाणार यावेळेस?
या समजा आम्हाला बुद्धीला समजा समाधान चांगलं वाटलं असं विचार आहे.
काय नाव आहे तुझं?
माझं नाव नयन कमलाकर वाघमारे.
कुठून आलाय?
वसईवरून.
काय वाटते बाबासाहेबांबद्दल तुला?
बाबासाहेब म्हणजे लई चांगले आहे आणि लई म्हणजे भारतासाठी लई काही केलंय त्यांनी.
त्यांना माहित आहे का त्यांच्यावर ते लहान असताना त्यांना शाळेमध्ये बसून देत नव्हते, माहिती आहे का तुला?
हा, माहीत आहे, कारण की ते अलग धर्म जातचे.
अच्छा, आता कसं वाटतं तुला शाळा, कोणत्या शाळेमध्ये शिकतो?
Saint John Bosco English High School.
ही बाबासाहेबांची ताकद आहे की ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना शाळेमध्ये बसून दिलं जात होतं, मात्र आज विद्यार्थी मोठ्या प्रमाणामध्ये अनेक मोठ्या मोठ्या शाळेमध्ये किंवा स्वतःची शाळा देखील या ठिकाणी आलेल्या आहेत. आपण बघू शकतो अनेक महिला आहेत आणि पुरुष आहेत या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी आलेले आहेत. काय सांगाल तुम्ही, कुठून आलात?
आम्ही परतूर तालुका, जालना जिल्हा. इथून डॉक्टर बाबासाहेबांच्या ह्या महापरिनिर्वाण निमित्ताने आम्ही दरवर्षी येतो तिथं, सारखे दरवर्षाला अभिवादन.
आलात? काय काय काम करता तुम्ही?
आम्ही शेतीचं काम.
शेतीचं काम करता. बरं, बाबासाहेबांना काय वाटते, बाबासाहेबांबद्दल काय?
बाबासाहेबांनी एवढं भारतासाठी संविधान लिहिलंय आणि कारण की बाबासाहेबांनी काय सांगितलेलं, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. कारण की बाबासाहेबांनी आपल्याला सर्व हक्क मिळवून दिलेले आहेत. सर्व इतर जातीला, सर्व जातीला, महिलासाठी सुद्धा खूप खूप हा हक्क दिलेले आहेत बाबासाहेबांनी.
काय नाव आहे तुमचं?
माझं नाव सुमन तुकाराम गरड.
एक महिला अशिक्षित असून एवढ्या सुंदर पद्धतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार मांडत आहे. ती सांगत आहे की बाबासाहेब आंबेडकर हे संविधान त्यांनी लिहिलेलं आहे. या ठिकाणी महिलांसाठी अनेक त्यांनी काम केलेलं आहे, अनेक जातीसाठी त्यांनी काम केलं आहे. एक महिला अशिक्षित असून देखील बाबासाहेबांचा एवढा प्रभाव या ठिकाणी एक महापुरुष महामानव म्हणून आपण त्याची ओळख आहे. या ठिकाणी बघू शकतो या मराठ्यामधून जालना या ठिकाणी आलेल्या याच्यामधून ते आपण बघू शकतो अनेक हे बघा लहान मुले देखील खांद्यावरती घेऊन या ठिकाणी बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी लांब लांब अनेक भारत देशाच्या अनेक राज्यातून या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी विज्ञानी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात या शिवाजी पार्क येथे आलेले आहेत. तरुण म्हणजे भारतीय युवा मोर्चाचे काही कार्यकर्ते आहेत. काय सांगशील मित्रा, काय काय मेसेज द्यायचा?
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त भारतीय विद्यार्थी मोर्चातर्फे आम्ही या ठिकाणी लोकांमध्ये जागृती येण्यासाठी दोन हजार चौदा पासून हे अभियान राबवतोय की ईव्हीएम मशीनमध्ये गडबडी होते आणि ईव्हीएम मशीनमध्ये गडबडी झाल्यामुळे हे जे इलेक्शनचे जे प्रकार होत आहेत की वोटिंग वोटिंगची जी काउंटिंग आहे त्यामध्ये गडबडी होते. त्याच्यामुळे जो उमेदवार आपण निवडून देतोय, त्याला मत देतोय, त्याला त्याला ते मत जातंय की नाही याच्यावरती आपला डाऊट आहे आणि त्याच्या प- पद्धतीने आपण हे जागृतीसाठी हे अभियान राबवतोय. बाकी काही नाही आहे प्रबोधन.
कुठून आलात, काय सांगा?
आम्ही मुंबईमधून, मी भांडूपमध्ये राहायला आहे, भांडूपमधून आलेलो आहे.
किती वर्ष झाले तुम्ही आता याच्यासोबत अजून दुसरे कोणते कोणते कामं करता?
आम्ही संघटनेमध्ये ईव्हीएमचा मुद्दा आहे, दुसरा मुद्दा आहे ओबीसीच्या जातीय जनगणनेचा, तो मुद्दा सुद्धा आम्ही घेतलेला आहे. दोन हजार अकरा पासून हा मुद्दा आम्ही धरून धरलेला आहे. तरी अजून त्याच्यावरती सुद्धा काँग्रेस आणि बीजेपी या दोन्ही सरकारने याच्यावरती सोल्युशन काढलेलं नाही अजून.
न्यायालयीन कर्मचाऱ्याच्या या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त मोफत सल्ला याविषयी या ठिकाणी उपक्रम राबवला जातात. काय सांगाल मॅडम याबद्दल?
इथे आम्ही जे गरजू लोक येतात किंवा जी लोक ज्यांना कुठलाही आधार नाही आहे, निरक्षर आहेत, अशिक्षित आहेत, भरपूर म्हणजे देशभरातल्या अनेक छोट्या मोठ्या गावांमधून लोक आलेली आहेत, तर त्यांचे जे काही लिगल प्रॉब्लेम असतील, कायदेशीर प्रॉब्लेम असतील, त्याबद्दल आम्ही त्यांना मार्गदर्शन करतो आणि ते विनामूल्य मार्गदर्शन करतो.
त्याच्यामध्ये काय टोल फ्री नंबर वगैरे आहे का तुमचा? टोल फ्री नंबर वगैरे आहे का, काय सांगा?
आमचा टोल फ्री नंबर राज्याचं जे विधी सेवा प्राधिकरण आहे, मोफत कायदेशीर सल्ला केंद्र, त्याचे पॅम्पलेट आम्ही वाटलेले आहे. प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी विधी सेवा प्राधिकरण केंद्र असतं, तिथे मोफत कायदेशीर सल्ला.
आणि वकील पण पुरवले जातात, त्याची आम्ही माहिती देतो.
काय सांगाल सर, किती वर्षापासून तुमचा हा उपक्रम चालू आहे?
गेली पाच वर्ष हा कार्यक्रम चालू आहे. सहा डिसेंबरचा महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादनाचा कार्यक्रम आहे आणि मुंबई जिल्हा न्यायालयीन कर्मचारी संयुक्त जयंती उत्सव समिती यांच्या वतीने हा आम्ही कार्यक्रम करत असतो. या निमित्तानं आम्ही अल्पोपहाराचा कार्यक्रम देखील ठेवलेला होता. त्याचप्रमाणे मोफत कायदेशीर सल्ला नागरिकांना कसा मिळेल त्या दृष्टीने देखील आम्ही आयोजन करण्यात आलेलं आहे.
येथून अनेक संघटना, अनेक सामाजिक जे काही पक्ष आहेत त्याच्या वतीने अनेक कार्यक्रम या ठिकाणी राबवण्यात येत आहे. मात्र या ठिकाणी सामाजिक उपक्रम म्हणून या ठिकाणी नशाबंदी मंडळातर्फे एक उपक्रम, सर काय सांगाल याबद्दल?
आम्ही गेली पंधरा वर्ष आपले जे महामानव आहेत, जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत, फुले आहेत, सावित्रीबाई आहेत, गाडगे बाबा आहेत, संत तुकडोजी महाराज आहेत, अशा अनेक महापुरुषांचे व्यसनमुक्तीचे विचार नेमके काय याचा प्रचार प्रसार प्रबोधनाचं काम करतो. कारण आपण सांगून लोक ऐकत नाही, पण ज्यांना लोक मानतात ते लोक काय म्हणतात व्यसनांविषयी, हा मागचा उद्देश एवढाच आहे. दुसरं, बाबासाहेबांनी जी बावीस प्रतिज्ञामध्ये सतरावी प्रतिज्ञा दिलेली आहे, त्या सतरावी प्रतिज्ञा म्हणजे बरोबर सतरावीच प्रतिज्ञा दिलेली आहे आणि एक साधं वाक्य, मी दारू पिणार नाही.
पंचशिलेमध्ये देखील त्याचं वर्णन सांगितलं.
जी पंचशिलामधलं जे पाचवं शील आहे ते सुद्धा बाबासाहेबांनी म्हणजे धम्म घेत असताना ते शील कसं लोकांपर्यंत पोहोचेल याचं सुद्धा बाबासाहेबांनी लोकांपर्यंत ते नेलेलं आहे. त्यामुळे हे बाबासाहेबांचे विचार. त्याचबरोबर बाबासाहेब जे म्हणतात ते एक प्रखरपणे ते म्हणतात, दारुड्या नवऱ्याला आणि मुलाला घरात घेऊ नका, त्याला जेवायला वाढू नका. एवढं मोठं म्हणजे जहाल स्टेटमेंट बाबासाहेबांनी केलेलं आहे की दारूविषयी त्यांना प्रचंड चीड होती. पण दुसरं असं की ते बंदीच्या विरोधात होते.
तरी नशाबंदी मंडळ तुमचं आहे महाराष्ट्र राज्यातर्फे, कायद्यानं तर गुटखा बंदी आहे तरी सर्रास असा विक्री त्याची केली जाते महाराष्ट्रामध्ये, त्याच्या तुमच्या मंडळातर्फे त्याच्याबद्दल काय आहे?
आम्ही त्या संदर्भात अनेक निवेदनं दिलेली आहेत. सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की व्यसनमुक्तीच्या विषयी आत्ता असलेलं सरकार जोपर्यंत, लोकप्रतिनिधी जोपर्यंत सामान्य माणूस निवडून देत नाही तोपर्यंत असलेल्या कायद्याची अंमलबजावणी होणं कठीण आहे. आणि म्हणून लोक जर जागृत झाली, लोकांनी जर ठरवलं की आम्हाला निर्व्यसनी आणि किंवा व्यसनमुक्तीची जाण असलेला लोकप्रतिनिधी आम्हाला हवा आहे, तर ह्या गोष्टी आटोक्यात येऊ शकतात.
आता कालच आझाद मैदानावरती एक देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली, दोन मुख्यमंत्री यांनी शपथ देखील घेतली. तुम्हाला काय वाटतं की यावेळेस तरी देखील आपला महाराष्ट्र या नशामुक्त होईल?
मला एक आश्व मी आश्वस्त याच्यासाठी आहे, कारण केंद्र सरकारने दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत नशामुक्त भारत अभियानाचं उद्दिष्ट ठेवलेलं आहे आणि त्या दृष्टिकोनातनं मुंबईमध्ये मागच्या वर्षी आम्ही स्वतः सरकार आणि आम्ही मिळून साडेचारशे शाळांमध्ये ड्रग्ज फ्री मुंबई अभियान राबवलेलं आहे. त्यामुळे मला अशा आशा आहे नवीन सरकारकडनं की या वर्षी काहीतरी भो ठोस असे उपक्रम या सरकारच्या माध्यमातून राबवले जातील आणि राबवत असताना कृतिशील कार्यक्रम घेतले जातील. नुसतंच घोषणा केल्या जाणार नाही, तर कृतिशील काहीतरी कार्यक्रम होतील आणि ज्या माध्यमातून नशामुक्त महाराष्ट्र निर्माण होण्याच्या पाऊल तरी या सरकारचं पडेल अशी मला आशा आहे.
सध्या आता चैत्यभूमी या ठिकाणी आहे आणि सकाळपासूनच या रांगेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना या महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन करण्यासाठी कुठं आलात, काय सांगाल?
कल्याणहून आलो आम्ही.
किती वेळ झाला तुम्ही लाईनीत आहात?
आम्हाला एकोणीस तास झाले.
किती?
एकोणीस तास.
एकोणीस तासापासून तुम्ही आहात.
हो.
अच्छा, कुठून कुठं होती लाईन तुम्हाला?
आम्हाला वरली प वरली डेपो.
वर्ली वर्ली डेपो से आहे. साथ में बच्चे क्या क्या दिक्कत आई, कैसा कैसा?
काही प्रॉब्लेम नाही.
तर आपल्यासोबत या ठिकाणी अनेक जण जे भीमानुयायी आहेत बाबासाहेब आंबेडकरांना एकोणीस तासापासून या ठिकाणी डोक्यावरती जे काही त्यांचं साहित्य सोबत घेऊन आलेले आहेत ग्रामीण भागातून किंवा शहरी भागातून, म्हणजे की देशाच्या अनेक कानाकोपऱ्यातून या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भीमसैनिक दाखल होत आहे. काय वाटतं, तुम्ही कुठं आलात अशी काय सांगाल?
आम्ही आलो अकोल्यावरून आणि इथली येले झाले आमच्या आज सकाळपासून की तुम्ही लोकांना लई येले केले आमचे.
किती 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 अच्छा, नियोजन झालं नाही व्यवस्थित.
नियोजनच ठेवलं नाही तुम्ही. नाही, लई येले झाले आमचे.
या ठिकाणी अनेक बौद्ध अनुयायीचं म्हणणं आहे की या ठिकाणी जसं पाहिजे तर काय सांगतो,
अ, चांगली सुविधा झालेली आहे आणि बाबासाहेबाचा आज दुःखाचा दिवस आहे आणि बरेच आहे की मी सरकारला एक सांगणार की इथं सुविधा करावं, चांगली सुविधा करावं, एवढीच विनंती आहे तुम्हाला प्लीज.
काय तुमच्या हातात काय काय सांगाल, काय दिलेलं आहे?
हे आता बाबासाहेबांच्या वतीने हे ते बी एम सीचे काय अहवाल असेल, काय महानगर नगरपालिकेचा आहे.
महानगरपालिकेकडून किती वेळ झाला तुम्ही या रांगेमध्ये थांबलात अभिवादन करण्यासाठी?
सकाळी दहा वाजल्यापासून आहे आम्ही.
सकाळी दहा वाजल्यापासून.
वरळी डेपोमधनं आमचे नंबर लागला होता.
काय काय अडचण आल्या तुम्हाला, काय सांगाल?
तसं बघायला गेलं तर आम्हाला काहीच अडचणी नाही आलेल्या आहेत.
तर काही जणांचं म्हणणं आहे की सकाळपासून आमचे खूप हेलपाटे झाले, आम्हाला रांगेमध्ये व्यवस्थित व्यवस्था आमची करण्यात आलेली नाही, त्यामुळं
आता कसं आहे, आपण सामान्य माणूस आहे, आपल्याला उभे राहायची सवय नाही आहे, त्याच्यामुळे हा व्ही I P हा तर त्या तिथं प्रत्येक ठिकाणीच आहे.
हा आणि कोणी व्ही I P आला तर लगेच त्या ठिकाणी जातो.
व्ही I पींना पहिलं प्राधान्य आहे, पहिल्यापासूनच आपल्या सामान्य माणसाला नेहमीच डावललं जातं. त्याच्याबद्दल काय आम्हाला, आम्ही महामानवांची मुलं आहोत, त्याच्यामुळे आम्हाला या सगळ्या गोष्टींचा आम्हाला संघर्षाशिवाय काही मिळतच
तर तुमचं येताना तुम्हाला जेवण वगैरे आता दहा तासापासून तुम्ही रांगेत आहात, कसं बघता आणि तुम्हाला काय काय अडचण येणार?
नाही.
तसं तसं काही नाही, भरपूर संस्था होते, आपले इथले नागरिक आहेत आजूबाजूचे, तिकडनं लांबून लांबून येतात, जेवण बिस्किट पाणी पुरवलं जाते त्यांच्या परीने, त्यांनी पुरवलेलं आहे आम्हाला. तसं बघायला गेलं तर मला तरी असं वाटत नाही की मला काय बाधा आणि मला काय प्रॉब्लेम झाला असेल.
अच्छा, तुम्ही कुठून आलात?
मी लोअर परेलवरून आले, पण माझा भाऊ सकाळी पुण्याहून, रात्री पुण्याहून आलाय, त्याने सकाळपासून तो रांगेमध्ये उभा आहे.
मुंबई. तर या ठिकाणी शे- शहरामधले जरी काही अ, भीमानुयायी असतील किंवा बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा जे वर्ग आहे, मात्र अ, या ठिकाणी मुंबईमधले जे काही अ, बांधव आहेत या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सकाळपासून रांगेमध्ये एकोणीस तासापासून त्यांनी या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना चैत्यभूमीवर अभिवादन करण्यासाठी जमलेला आहात. चेकिंग वगैरे बॅगची केली जात आहे सोबत. अ, या ठिकाणी आपण बघू शकतोय. सर, अ, आताचा कार्यक्रम झाला अभिवादनाचा, अ, काय सांगाल सर? आता एक कार्यक्रम झाला अभिवादनाचा भारतीय बौद्ध
भारतीय बौद्ध महासभाचा जो कार्यक्रम झाला तर भारताच्या कानाकोपऱ्यातून लोक या ठिकाणी आलेले होते. आम्ही त्यांना संदेश असा दिला की बाबासाहेबांनी तुम्हाला जो संदेश दिलेला आहे, तो विचार दिलेला आहे, तो वाढवण्याचा प्रयत्न करा. बाबासाहेबांनी जो ग्रंथ दिलेला आहे, ग्रंथामध्ये त्यांनी प्रश्न तुमच्या उपस्थित केलेले आहेत, त्या प्रश्नाचं निराकरण ग्रंथामध्ये केलेले आहे, त्याप्रमाणे तुम्ही करा. कारण याच्यामध्ये आपल्याला जर बौद्ध धर्म वाढवायचा असेल तर तुम्हाला साधनं वाढवावी लागतील आणि साधनामध्ये भिक्खू हा एक घटक आहे. भिक्खूची संख्या तुम्ही वाढवली गेली पाहिजे. तर बाबासाहेबांचं असं म्हणणं होतं की भारतामध्ये जर भिक्खू नसेल तर बौद्ध धर्माचे भवितव्य धोक्यात येऊ शकतं. त्यामुळे बाबासाहेब विचाराचा भिक्खू तयार करा हा संदेश
महासभा. श- श्रामणेर शिबिर देखील आता होत आहे, त्याच्याबद्दल जाऊ दे ना बाकी.
दिला. सामने त्याचा एक त्याचा एक पार्ट आहे आणि तो बौद्ध धर्म प्रसारित करण्याचा एक कार्यक्रम आहे भारतीय बौद्ध.
अच्छा. अ, सकाळपासून दहा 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 बारा तासापासून रांगेमध्ये आहेत आणि या ठिकाणी काही जणांना अडचणी आल्या म्हणून भारतीय बौद्ध महासभा यावेळी आता पुढच्या वर्षाचं नियोजन कशा पद्धतीने लोकांना बारा बारा तासापासून ते प- तेरा तासापासून अ, लाईनीमध्ये आहेत असं एकूण त्यांची प्रतिक्रिया आहे.
ज्या अडचणी आहेत त्या निवारण करण्याचा खूप सारा प्रयत्न आहे.
आपल्यासोबत अ, भारतीय बौद्ध महासभेचे काही पदाधिकारी होते, त्यांचं म्हणणं.